या प्रणिती शिंदेला सांगतो एवढी मस्ती काही कामाची नाही एवढा इगो एवढी घमिंडी काही कामाची नाही मागच्या वेळेस एक खासदार होता महाराष्ट्रामध्ये यावेळेस तेरा खासदार निवडून आले आणि ते केवळ आणि केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरेंमुळे आले विसरलात का काँग्रेसवाल्यानो या प्रणिती शिंदेला आमच्या शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं आणि सोलापुरातील तब्बल दोन ते अडीच लाख शिवसेनेचं मतदान त्या प्रणिती शिंदेला पडलं लोकसभेला म्हणून ती निवडून आली हिचा बाप दोन वेळा काँग्रेसकडून पडला होता लोकसभेला अरे या प्रणिती शिंदेसाठी उद्धव साहेबांनी आजारी असताना सुद्धा सभा घेतली सोलापूर शहरात काय करत होती उद्धव साहेबांना केवळ महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून लोकसभेला पाठिंबा दिला या प्रणिती शिंदेला पण काही अपवाद सोडले तर या महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम कोण केलं असेल तर ते काँग्रेस पक्षाने केलेलं आहे आणि महाविकास आघाडीला कलंग लावण्याचं काम कोण असं केलं असेल तर ते या काँग्रेसने केलेलं आहे काँग्रेसचे सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे या प्रणिती शिंदेनं काल महाविकास आघाडीला कलंग लावलेला आहे आणि प्रणिती शिंदेचा खरा चेहरा काल महाराष्ट्रातील जनतेने पाहिलेला आहे की काँग्रेसमध्ये ही अशी माणसं पोचली जातात जे स्वतःला खूप मोठे समजतात महाविकास आघाडीपेक्षाही सुद्धा मोठे समजणारे अशी प्रणिती शिंदे हिने काल त्या काडादीला सपोर्ट दिला जो काडादी दि अपक्ष उभा आहे दक्षिण सोलापूर तालुक्यात मतदारसंघात ज्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर पाटील दिले असताना सुद्धा शिवसेनेचे मशालेकडून तर त्यांच्या विरोधात हा काडादी उभा आहे मत खाण्यासाठी आणि त्याला सपोर्ट म्हणून या प्रणिती शिंदेनं जाहीर पाठिंबा दिला की आम्ही फ्री फाईट करत आहोत आम्हाला जरी एबी फॉर्म दिला नसला तरी आम्ही फ्री फाईट करत आहोत त्या प्रणिती शिंदेला सांगायचं फ्री फाईट कशी असते ते भविष्यामध्ये दो दोन हजार एकोणतीस ला आम्ही तुला दाखवू की लोकसभेला फ्री फाईट कशी असते या प्रणिती शिंदेला आमच्यासारख्या शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं आणि सोलापुरातील तब्बल दोन ते अडीच लाख शिवसेनेचं मतदान त्या प्रणिती शिंदेला पडलं लोकसभेला म्हणून ती निवडून आली इजा बाब दोन वेळा काँग्रेसकडून पडला होता लोकसभेला पूर्ण धुळीस मिळालेली सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे धुळीच मिळाली होती केवळ आणि केवळ शिवसेनेमुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे मुळे यांना जीवदान मिळालं आणि प्रणिती शिंदे निवडून आली तरी त्या प्रणिती शिंदेला जराशी लाज लज्जा शरम वाटत नाही उद्धव साहेबाला धोका देऊन अरे या प्रणिधी शिंदेसाठी उद्धव साहेबांनी आजारी असताना सुद्धा सभा घेतली सोलापूर शहरात काय करत होती उद्धव साहेबांना केवळ महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून लोकसभेला पाठिंबा दिला या प्रणिती शिंदेला यासाठी सभा घेतली आणि तिनं ही उपकार विसरली उद्धव साहेबांचे शिवसैनिकांचे उपकार विसरले आणि जाहीर म्हणते की आम्ही फ्री फाईट करत आहोत जो जिता वही सिकंदर या प्रणिती शिंदेला सांगतो एवढी मस्ती काही कामाची नाही एवढा इगो एवढी घमिंडी काही कामाची नाही उद्धव साहेबांना धोका देऊन स्वतःला काय स्वतःला मोठं समजत असेल तर त्या प्रणित शिंदेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो अरे निवडून आल्यानंतर उद्धव साहेबांना भेटायला गेली नाही प्रणिती शिंदे स्वतःला एवढं मोठं समजते कोण आहे प्रणिती शिंदे काय है? काय यांचं सोलापूरमध्ये काय यांची अवस्था शिवसेनेमुळे जीवदान मिळालं या बाईला पण सांगतो शिवसेनेची धोका देणाऱ्यांची अवस्था आम्ही पुढच्या वेळेस दाखवून देऊ या काँग्रेसला सोलापुरातील काँग्रेसला आम्ही शांत आहोत त्याचा अर्थ आम्ही गाफील राहिलो असं नाही या प्रणिती शिंदेला तिच्या अवकात आम्ही दाखवणार आणि या महाराष्ट्रातील जनतेसमोर सांगतो आमच्या जी दोस्ती करायची असेल तर प्रामाणिक दोस्ती करायची या काँग्रेसनं आता तुमचा रस्ता वेगळा आमचा रस्ता वेगळा अरे तुम्हाला शून्यातनं तेरावर नेऊन ठेवलं उद्धव साहेबांनी मागच्या वेळेस एक खासदार होता महाराष्ट्रामध्ये यावेळेस तेरा खासदार निवडून आले आणि नि ते केवळ आणि केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरेंमुळे आले विसरलात का काँग्रेसवाल्यां उपकार विसरलात का तुम्ही उपकार विसरू नका उद्धव साहेबाजी उपकार कधी विसरू नका हेच तुम्हाला सांगतो जय जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी